तांब्यात दारात फेकला. आता जिनं काला ऐकला तिचं कर्तव्य काय आहे की तांब्या जिथनं आला तिथं वापस द्यावं. तिथं भांड भांडणं असतील तर पाहून सरळ निघून जावं. आणि बाईनं टुपकन तांब्या उचलला, पदरात घातला, हु काला ऐकून काहीच उपयोग नाही झाला. लक्षात घ्या, सेवा, सत्कर्म, परमार्थ, अध्यात्म म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये घडलेलं परिवर्तन आहे, तेही सकारात्मक. सकारात्मक आपल्या जीवनामध्ये झालेला बदल, निर्माण झालेली अंतःकरणातली दया, नजरेतली करुणा, मदतीचा भाव, परोपकाराची भावना, या सगळ्या गोष्टी परमार्थाचं लक्षण आहे. आणि ह्या जोपर्यंत चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये विकसित होत नाहीत तोपर्यंत कुठल्याच कृतीचा काहीच उपयोग नाहीये. मी सुरुवातीला सांगून गेले पहा, आपण जे कर्म करतो ते सत्यानं करा. मग ते राजकारण, समाजकारण असेल, ते शेती असेल, तो उद्योग असेल, व्यापार असेल, काही असू द्या, भले ते कीर्तन असेल किंवा कथा असेल, जे तुम्ही करताय ते आपण सत्यानं करणं हा आपल्या जीवनातला सगळ्यात मोठा परमार्थ आहे. तीच विठ्ठलाची भक्ती आहे. हे माझं बोलणं तुम्हाला अधिक व्यवस्थित कळावं याच्यासाठी उदाहरण सांगते. आणि उदाहरण ऐकण्यासाठी थोडंसं आपल्याला पंढरपूरच्या दिशेनं जावं लागेल. पंढरीचं वैभव एवढं सुंदर आहे, तो विठोबा एवढा सुंदर आहे, एवढा छान आहे, अंतःकरणानं एवढा सुंदर आहे. नव्वद वर्ष हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची.
गुरे राखितो पुरंदराचा परमात्मा वाणी दामदेचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
जय हो. काही म्हणा बरं, मला आवाज ऐकायचा तुमचे तुमचे
वरचा झाला.
लहान लहान मुलांनी पण करा, पण मी सांगेल तेव्हा. महिला, पुरुष, मुली असतील, शाळकरी लेकर असतील, ज्येष्ठ लोक असतील, मी देवाचं नाव घेईल, त्याच्यानंतर तुम्ही जय म्हणायचं.
कलर कोणता घ्यायचा?
म्हणजे तुमची बॅटरी उतरली का चार्ज आहे ते लक्षात येईल माझ्या. हा, म्हणजे मला पुढचा टायमिंग कळेल की कुठे थांबलं पाहिजे आपण. सगळ्यांनी हात उंच घ्या आणि जोरात जय जयकार करायचा. मी अगोदर बोलेल, तुम्ही फक्त जय म्हणायचं, बाकी काही नाही. प्रभू रामचंद्र भगवान की, लक्ष्मण भैया की, सीता मैया की, प्रभू रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. फक्त एकदा हात खाली घेऊ नका. प्रभू रामचंद्र भगवान की, फक्त एकदा प्रभू रामचंद्र भगवान की.
प्रभू रामचंद्र भगवान की. आता लास्ट एकदा एकदा एकदा. प्रभू रामचंद्र भगवान की, लक्ष्मण भैया की, सीता मैया की, प्रभू रामचंद्र भगवान की, रावण महाराज की.